शंकराच्या जटेतून पवित्र गंगा बाहेर आली, तिला अपवित्र करण्याचे पातक आपण करत आहोत. अहमदनगर जिल्ह्याच्या शेगाव तालुक्याच्या आखेगाव येथील जोग महाराज संस्थानेचे महंत गुरुवर्ग श्रीराम महाराज झिंजुर्के हे गेल्या वर्षभरापासून दर महिन्याच्या शुद्ध एकादशीला श्री क्षेत्र पैठणीचे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या पावनभूमीत असलेल्या गोदावरी नदीपात्रात स्वच्छता अभियान राबवित आहे. शेगाव तालुक्यातील किमान 200 ते 300 भाविक भक्तांना बरोबर घेऊन गंगेच्या नदीपात्रात वाळवंटात भाविक भक्त हे मृत लोकांचे खराब कपडे, तुटलेले काही देवी देवतांचे फोटो हे नदीपात्रात आणून टाकतात. लोक नदीला अपवित्र करीत आहे. पवित्र गंगेच्या पाण्यात स्नान करणारे व ते पाणी आचमन करणारे भाविक भक्तांना यामुळे पीडा होऊ नये यासाठी झिंजुर्के महाराज हे नदीपात्रात स्वच्छता अभियान राबवित आहे. आमचे अहमदनगर शेगावचे प्रतिनिधी जयप्रकाश बागडे यांनी महाराज यांच्याशी खास बातचीत केली. ते म्हणाले, गंगा ही पवित्र आहे, तिला पवित्र ठेवा, तिच्यामध्ये घाण घाण अपवित्र करू नका, ती आपल्याला शाप देईल असं सांगण्यात आलं.
गंगा गंगेति यो ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. अशी गंगा मातेची महती विविध श्लोकामधून, अभंगामधून संतांनी वर्णन केलेली आहे. नुसतं गंगेचं आपण ध्यान केलं, जप केला तरी विष्णुलोकाची प्राप्ती होते. स्नान केल्याच्या नंतर आपलं पाप जातं. पण अलीकडे आपण कोणत्याही क्षेत्रावर गेलो आणि त्या ठिकाणी जे आपल्या पवित्र नद्या आपण म्हणतो, पण गंगा त्या ठिकाणचं जी मलिनता की जे येणारे भाविक भक्त त्या ठिकाणी आपण त्याची स्वच्छता पावित्र्य न राखता त्याच्यामधून विविध अंगाने आपण ती अस्वच्छता करतो. तर भाविक भक्तांनीच मनावर घेऊन आपल्यामुळे गंगेची कोणत्याही प्रकारची मलिनता, अस्वच्छता होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. आम्ही सद्गुरू श्री जोग महाराज सेवा संस्थांच्या
आज गोदावरी नदीपात्रामध्ये बालमटाकळी गाव तसेच सुसरे गाव या दोन्ही गावच्या वतीनं या ठिकाणी पैठण या ठिकाणी गोदावरी नदी पात्रामध्ये स्वच्छता मोहीम या ठिकाणी हाती घेतलेली आहे. या दोन्ही गावचे युवक या ठिकाणी हरिभक्तपरायण महंत राम महाराज झिंजुर्के यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी स्वच्छता मोहीम हाती घेऊन या नदीपात्रामध्ये आलेली सर्व घाण वगैरे सगळं काढून या ठिकाणी एक मोठा स्वच्छतेचा संदेश या ठिकाणी पूर्ण maharashtra ला या ठिकाणी देत आहोत.
इथली ही गंगा सेवा आणि जे आपण पाहतो ग्रामस्य सेवायनुन सेवा देशस्य सिद्धते, देश सेवा ही देवस्य सेवार्थ परमार्थता. जसा सेवेचा भाव जर मनात ठेवून आपण या गंगेचं पात्र जर स्वच्छ केलं तर निश्चितच ही गंगामाय, ही गोदामाय आपल्याला भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीये. आपण पाहतो गंगेचं पाणी आचमन करण्यासाठी सुद्धा योग्य नाहीये, न ते पाय धुवायला योग्य आहे, न ते स्नानाला योग्य आहे, कारण आपण सगळी घाण त्यामध्ये.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.